शिरुर लोकसभा मतदारसंघात गेल्या तीन दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मेळावे होत असताना उमेदवार मात्र जनतेच्या विचारानं दिला जाईल असं सांगितलं होतं. आज अजित पवारांनी भर सभेमध्ये जनतेला उमेदवाराची नावं सांगत तुमचा उमेदवार कोण असं विचारलं. यावेळी नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले डॉक्टर Amol Kolhe यांना जनतेनं पसंती देत आपला उमेदवार स्वराज्य रक्षक संभाजीच असं सांगून नागरिकांनी छत्रपतींच्या नावाच्या घोषणा देत डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी देण्याचं आवाहन केलंय.
त्याच्यामध्ये कोण कोण इच्छुक आहे तर नाव मध्ये मला कानावर आलं विलास लांडे, हात वर करा कुणाला करायचे असतील तर नाही. देवदत्त निकम काही हात वर आहे, ठीक आहे. पोपटराव गावडे काही हात वर आहे, ठीक आहे. डॉक्टर Amol Kolhe, तुम्ही मला काय सांगितलं? तुम्ही म्हणला एक मिनिट एक मिनिट, मला दिलीपरावांनी सांगितलं मला कुणाचाही अपमान करायचा नाही, मी फार सरळ माणूस आहे, मला मी कृपा करून समजा. मला उद्याच्याला रात्री दिलीप वळसे पाटील मला पवार साहेबांनी बोलवलेलं आहे. जयंत पाटील, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, अजित पवार यांना बोलवलेलं आहे. आम्हाला एक एक मिनिट, अरे बाबा थांबा ना. त्याच्यामध्ये आम्हाला शेवटी जनतेच्या आणि विशेषतः आमच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्याच्या मनात काय ते पाहिजे. मी ह्याच्यातल्या कुणालाही तिकीट मिळो न मिळो सगळेच आमचेच आहेत, सगळ्यांच्याबद्दल आम्हाला आदराची भावना आहे. मला कुणाचाही पाय पान उतारा करायचा नाही, नीट समजून घ्या. पण ह्या गोष्टी करत असताना आपल्याला शेवटी तुमच्या मनात काय बटणं तुम्ही दाबणार आहे. उद्याच्याला आम्हीच जर योग्य उमेदवार दिला नाही तर पुन्हा येरे माझ्या मागल्या इजाबिजा तिजतच झालंय. पुन्हा साहेब म्हणतील अरे अजित काय केलं तू, दिलीपरावांना विचारतील अरे काय केलं तू. त्याच्यामुळं आम्ही आपलं दूध का दूध पाणी का पाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरूर लोकसभा आणि आंबेगाव विधानसभा या दोन्ही मतदारसंघात आढळराव पाटील आणि वळसे पाटील हे दोघे पूर्वीचे मित्र असून त्यांच्यात साटलोट असल्याची चर्चा जनतेमध्ये आहे.
ही अनेक दिवसांची खतखत आज वळसे पाटलांनी भर सभेत मांडली आणि मी माझ्या पक्षाची कधीच गद्दारी करणार नाही, त्यामुळे जनतेनं अशा चर्चांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील त्यांनी जनतेला केलं. आणि जनतेनेही मतदानाच्या स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला आंबेगाव तालुक्यातून सर्वात जास्त मताधिक्य देण्याचं आवाहन देखील केलंय.
काय मतदारसंघातले लोक विचार करतात मला माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगतो, आपल्याला जर विधानसभेला आघाडी मिळत असेल, जिल्हा परिषदला एकतर्फी यश मिळत असेल आणि लोकसभेला जर त्या ठिकाणी आपण मागे राहत असू तर पक्षातल्या आपल्या नेत्यांचा समज असा होतो किंवा लोकांचा देखील समज असा होतो की यांचं दोघांचं काही आपसात ठरलंय का, तुझा लोकसभेला मी जातो विधानसभेला. पण पक्षाशी अशी गद्दारी कधीही माझ्यासारख्याकडून त्या ठिकाणी होणार नाही. कुठल्या प्रकारच्या अंडरस्टँडिंगचा प्रश्न नाही. आणि आता राहता राहिला प्रश्न, आपल्यातल्या लोकांना वाटत असेल की एक पद इकडे मिळालं आणि दोन पद तिकडे मिळालं तर त्याच्यातून विकासाचा फायदा होईल, तर विकासाचा फायदा दादा बसलेले तिथं. आणि या तयारीच्या मेळाव्यामध्ये आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये या वेळेला यश मिळवावंच लागणार आहे, यश तर मिळणार आहे, पण आंबेगाव तालुका काय कामगिरी करून दाखवणार आहे हा खरा कळीचा मुद्दा आहे. आणि आंबेगाव तालुक्यामध्ये आपल्याला चांगली चमकदार कामगिरी करून त्या ठिकाणी दाखवायची.
तर गेल्या अनेक दिवसांपासून Shivsena चे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विलास लांडे हे उमेदवार असल्याची चर्चा होती. मात्र आता अजित पवारांनी जनतेतूनच उमेदवाराची विचारणा केली असता स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील अभिनेता डॉक्टर Amol Kolhe यांना नागरिकांनी पसंती दिली आहे. मात्र येणाऱ्या काळात ही उमेदवारी कोल्हे यांना देऊन लांडे यांना नाराज करून राष्ट्रवादीला परवडणारा आहे का, हाही एक प्रश्नच आहे. Bureau chief Jayesh Shah, Shivner Prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.